विटा शहरात सोमवारी सकाळी लागलेल्या आगीने संपूर्ण शहर हादरले. विटातील नामांकित जय हनुमान स्टील भांडी सेंटर या दुकानाला लागलेल्या भीषण आगीत चार जणांचा जागीच होरपळून मृत्यू झाला. शहरात निवडणुकींचे वारे वाहत असतानाच या दुर्घटनेने विटा शोकमग्न झाले आहे. या आगीत मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये दुकानाचे मालक विष्णू पांडुरंग जोशी वय सत्तेचाळीस, त्यांची पत्नी सुनंदा विष्णू जोशी वय बेचाळीस, मुलगी प्रियांका योगेश इंगळे वय अठ्ठावीस आणि दोन वर्षांची नात सृष्टी योगेश इंगळे यांचा समावेश आहे. सर्वजण जागीच आगीत होरपळले. विष्णू जोशी हे विटा शहरातील प्रसिद्ध व्यापारी असून त्यांचे जय हनुमान स्टील भांडी सेंटर व फर्निचरचे मोठे दुकान आहे. ते आपल्या दोन मुलांसह माणिक आणि सूरज हा व्यवसाय सांभाळत होते. मात्र अचानक लागलेल्या या भीषण आगीमुळे त्यांना काहीच सुचले नाही आणि क्षणात सर्व काही राख झाले. आगीने रौद्र रूप धारण केल्याने हजारो विटेकर नागरिक घटनास्थळी जमा झाले. अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु तोवर मोठे नुकसान झाले होते. या आगीमुळे संपूर्ण भांडी, फर्निचर जळून राख झाले. या दुर्घटनेत जोशी कुटुंबाचे केवळ मालमत्तेचेच नव्हे तर भावनिकदृष्ट्याही कधीही भरून न निघणारे नुकसान झाले आहे. विटा शहरात सध्या शोककळा पसरली आहे. स्थानिक नागरिक व व्यापारी वर्गाने या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.